प्रभात सर्वांना, जयश्री ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी बघा आपण फ्रीझरमधून हे आवळे फ्रीझरमध्ये दोन दिवस ठेवलेले. हे आहे याच्यामध्ये आपण ठेवलेत बघा, इथे पण आहेत, भरपूर आहेत आवळे. तर आता आज आपल्याला ही तिसरी वेळ आहे बघा माझी आवळा कॅन्डी बनवायची. तर आपल्याला आता हे नॉर्मलला आपण ठेवले, हे नॉर्मल झाले हे नॉर्मल झाले की आपण चाळणीमध्ये ठेवायचं, खाली गरम पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये आणि चाळणीमध्ये हे जरा वाफवायचे. आता ह्याला आपण जरा एक तास नॉर्मलला असं बाहेर ठेवूया. एक तासानंतर पुढची प्रोसेस आपण करूया. पुढची प्रोसेस करण्या अगोदर तुम्हाला हे दाखवते की फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे हे एकमेकाला असे आपण मारले तर बघा आवाज कसा येतोय, हे तुम्हाला आवाज येत असेल. त्यामुळे आपल्याला हे असे पूर्ण दगडासारखे झालेत, टणक बॉलसारखे. तर आता हे आपल्याला त्यासाठी नॉर्मलला ठेवायचं आहे. एक तासाने बघा हे नॉर्मलला येतील आणि मग चाळणीमध्ये ठेवल्यानंतर वाफवल्यानंतर त्याचे इथे च्या असे चिरा पडतात इथे. मग चिरा पडल्या की समजायचं हे वाफवून झालेत. मग त्या पुढची प्रोसेस आहे की ह्याचे वरचे आपण साल काढणार आणि साल काढल्यानंतर एका आवळ्याचे आठ बरोबर भाग होतात बघा. आठ भाग झाले की मग आपण वेगवेगळे करून सगळे एकत्र करायचे. झाल्यावर नॉर्मल झाल्यावर दाखवतेच तुम्हाला. चला तर मग आता आपले आवळे नॉर्मल झालेत आणि इथे आपण पातेल्यामध्ये आता वाफवायला ठेवलेत. आता हे पंधरा मिनटं वाफवायचे. हे झाकते जरा मी आता, पंधरा मिनटांनी आपल्याला हे बाहेर काढायचे. तर आपले आता आवळे वाफवून झालेत बघा पंधरा मिनटांनी. आणि आता ह्याला थोडं थंड थंड होऊ द्यायचं. थंड झालं की आपण आता काढायला घ्यायचं. आता बघा हा एक आवळा घेतला आहे. हे अशी चीर पडली की समजायचं की हे तयार झाले, म्हणजे आपण वाफाय ठेवलेलं आपण बाहेर काढायचं. आता हे बघा ही मागची बाजू ही वरची बाजू आहे. तर इथे आपण हे असं एक फोड अशी करायची आणि हे लगेच असं हे इकडूनच हे असं करायचं, मग साल पण आपल्याला लगेच निघते. नाही निघाली तर ह्या बाजूने सुद्धा तुम्ही काढू शकता, हे अशा पद्धतीने काढू शकता. एक एक फोड तुम्ही अशी आठ फो आठ निघतात बघा. मग आता ही इझिली निघाली. काय काय जरा त्रास देतात. हे दोन झाले आपल्या.
बघा हे पण इझिली निघाले. काही जरा असतात ते थोडंफार निघत नाही. तर अशा पद्धतीने आपण बघा, <coughs> सॉरी, आता तीन फोडी झाल्या, ही चौथी फोड आहे बघा. अशा एक एक वेगळ्या पर पटकन निघतात बघा. पाच असे सहा फोडी निघतात. ही सहावी फोड आणि बी बघा बरोबर बाजूला निघते. हे साल का काढायचे बघा, कारण की साखरेच्या पाकामध्ये आपल्याला टाकायचे ना, मग साखरेच्या पाकामध्ये साखर जी आहे ह्याच्यात म चांगले मुरायला पाहिजे, म्हणून आपण ह्याच्यामध्ये साखर टाकण्याच्या अगोदर हे पूर्ण त्याचा साल काढून घेतो. आणि अशा पद्धतीने बघा हे असे माझे अजून दोन तीन चांगले सोलून झालेत. आणि हे पांढरे शुभ्र असतात आणि पांढरे शुभ्र राहण्यासाठी थोडासा ह्याचा लिंबाचा रस आपण टाकायचा असतो पाकात टाकताना. आता हे अशा पद्धतीने आपण काढायचे आहे. आता काढून झाल्यावर दाखवते तुम्हाला. तर आपले आता जे वाफाय टाकलेले होते ते त्याची साल काढून झाली बघा, आणि जरा सुकण्यासाठी ठेवली. ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश असेल तर जरा सुकून जाईल, त्याच्यामुळे आपण हे आता जरा वेळ सुकायला ठेवलेले आहे. आणि इथे अजून आपले थोडेसे अजून बरेच बाकी आहेत सोलायचे. इथे बघा मी सोलते आहे आणि हे अशा प्रकारे बिया ह्या बाजूला ठेवलेल्या आहेत बघा. आता ह्या बियांचं काय आपण खत करायचं. आणि हे अजून मी आता सोलून घेते. सोलून झाल्यावर तुम्हाला सगळं सुकायला टाकलेलं दाखवतेच मी. तर आपण इथे सुकाय घातलेले आहे आवळा कॅन्डीसाठी बघा सुकत आले. आता आपण या भांड्यामध्ये पहिल्यांदा साखरेचा थर देणार, नंतर आवळे टाकणार. आता हे सुकलेले आवळे जे आहे ते एक एक थर साखर, नंतर हे आवळ्याचे कॅन्डीसाठी ठेवलेले हे आवळा कॅन्डी एक एक थर आपण टाकणार आहोत. आता इथे बघा आपण या भांड्यामध्ये पहिल्यांदा साखरेचा थर देणार आहे. नंतर हे जे आवळ्याचे आपले तुकडे केलेले ते आपण साखरेच्या ह्याच्यावरती पसरून घ्यायचे.
पूर्ण याच्यामध्ये आपण आता ह्यातलं मॉइश्चर आहे ते सुकवले फॅनच्या हवेखाली आपण. आता परत आपण याच्यावरती साखर टाकायची आहे, जेणेकरून ते साखरेच्या पाकामध्ये मिक्स होणार. म्हणजे ही अख्खी साखर टाकायची असते. आणि जे साखर पातळ झाली की त्याचं सिरप करायचं. आता हा परत आपण साखरेचा थर टाकलाय, परत आपण याच्यामध्ये आवळे टाकणार आहे. जोपर्यंत आपले थर जास्त थर होतात तोपर्यंत आपण देत राहायचे. एकदा साखर, एकदा आवळेचे तुकडे. परत साखर टाकते मी. या भांड्यात बसत नसेल तर मग आपण परत दुसरं भांडं घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये बघा एवढं बास झालं, बाकीचं आपण दुसऱ्या भांड्यामध्ये टाकूया. आता ह्याच्यावरती परत आपण ह्याच्यात तीन थर दिलेत बघा आपण, साखर, आवळ्याचे तुकडे, साखर, आवळ्याचे तुकडे आणि परत आवळ्याचे तुकडे, साखर सगळ्यात शेवटी. आणि नंतर ह्याला उद्याच्याला आपण हलवून घ्यायचं, म्हणजे जे काही साखर आहे ती विरघळेल. दोन दिवस असंच ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी आपण याला सुकायला ठेवायचं. तर अशा पद्धतीने याच्यावरती आपण साखर टाकलेली बघा. आता ह्याला आपण झाकण लावून ठेवून द्यायचं. आता याला पॅक करून ठेवून द्यायचं आपण. आता इथे आवळ्याचे तुकडे सुकून झालेत बघा. आता इथे आपण साखरेचा थर देणार आहे. एक साखरेचा थर द्यायचा, मग परत आपण आवळ्याचे तुकडे टाकणार आहे आवळा कॅन्डी करण्यासाठी.
आता इथे परत आपण दुसरा आवळ्याच आवळ्यासाठी साखरेचा थर देत आहोत. परत आवळ्याचे तुकडे टाकायचे. याच्यात पाक वगैरे काही करायची गरज नसते, अख्खी साखरच टाकायची, ती परत विरघळत असते. आता परत साखर टाकायची. असे बघा चार लेअर देऊन झालेत. अशा पद्धतीने पाच लेअर देऊन झाले, साखरेचे पण पाच लेअर देऊन झालेत. आता हे आपण दोन दिवस मुरायला ठेवायचं. बघा आवळ्याचे तुकडे मी मुरायसाठी आता दोन दिवस ठेवते. मग दोन दिवसानंतर आपण याला सुकायला टाकायचं. पद्धतीने आपली आवळा कॅन्डी तयार झाली आहे. फक्त याला आता पिठामध्ये घोसळायचं आहे. अशा पद्धतीने आपली आवळा कॅन्डी तयार झाली आहे. आता याला फक्त पिठामध्ये घोसळायचं आहे. एकदम छान झाली आहे.